नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
भारताने 12 वर्षानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. न्यूझीलंडला 4 विकेट्सने पराभव. रोहितच्या नेतृत्वाखाली एक महिन्यात दुसरे ICC जेतेपद. दुबई येथे टीम इंडियाने अंतिम सामन्यात न्यूझीलंडला 4 विकेट्सने हरवून चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आहे. दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या सामन्यात भारताने 49 षटकात 252 धावांच्या लक्ष्य गाठले. कर्णधार म्हणून रोहित शर्माचे हे 9 महिन्यात दुसरे ICC जेतेपद आहे. गेल्या वर्षी 29 जून रोजी त्याने T20 विश्वचषकही जिंकला होता. रोहित शर्माने कर्णधारपदाची खेळी करत 76 धावा केल्या. श्रेयस 48 धावा, KL Rahul नाबाद 34 धावा आणि अक्षर पटेल 29 धावा यांनी धावांचा पाठलाग करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. गोलंदाजीत कुलदीप यादवाने सर्वात मोठी भूमिका बजावली, कारण त्याने सलग 2 षटकात 2 बळी घेत सामना भारताच्या बाजूने आणला. त्याने रचिन रवींद्र आणि केन विल्यमसन यांना पेव्हिलियनमध्ये पाठवले. न्यूझीलंडकडून डेरिल मिशेल 63 धावा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.